नमस्कार. सध्या Ganeshotsav सुरू झाला आहे आणि सर्वत्र गणेश दर्शनाची धामधूम सुरू आहे. चला तर आज आपण आपल्या रावेर तालुक्यातील एका नवसाला पावणाऱ्या गणपती मंदिराची माहिती घेणार आहोत. होय, रावेर तालुक्यातील श्री क्षेत्र ओंकारेश्वर भोकरी या तीर्थक्षेत्रातील हे मंदिर आहे. रावेर तालुक्यातील हे तीर्थक्षेत्र रामायणकालीन असल्याची भाविकांची श्रद्धा आहे. नंतरच्या काळात अहिल्याबाई होळकर यांनी या परिसराचा जीर्णोद्धार केला होता. येथे महादेव मंदिरासोबतच श्री गणरायाचेही प्राचीन मंदिर आहे. पूर्वाभिमुख असलेली ही गणेशची मूर्ती कमलासनावर बसलेली आहे. सुमारे 2.5 फूट उंच या स्वयंभू मूर्तीच्या 4 हातांमध्ये मोदक आणि विविध आयुध आहेत. Ganeshotsav आत या मंदिरातही भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी होत आहे.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान ट्रस्ट भोकरी हे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेलं खूप पुरातन असं तीर्थक्षेत्र आहे. ह्या श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थानात भगवान महादेवांचे सर्व परिवार आराध्यासहित विराजमान आहेत. जसे भगवान सिद्धिविनायक, उजव्या सोंडेचे सिद्धिविनायक, तसेच रिद्धिविनायक, भैरवनाथ, तसेच कार्तिक स्वामी, आदिशक्ती जगदंबा पार्वती, नंदिकेश्वर, तसेच भगवान रामचंद्राचेही प्राचीन मंदिर इथे आहे. तसेच गोमुख, सीतान्हाणी असे सुद्धा पुरातन वास्तू येथे आहेत. आणि या मंदिरावर वर्षामध्ये खूप भाविक भक्तांची ये जा असते, मांदियाळी असते. ह्या क्षेत्राला 4 उत्सव आहेत. पहिला महाशिवरात्री, आषाढी एकादशी, कार्तिक पौर्णिमा, ऋषीपंचमी, तसेच गणपतीचे 10 दिवस असा सर्व कार्यक्रम ह्या क्षेत्रावर होत असतो. तसेच बसस्थान खूप प्राचीन असून या महादेवाच्या शिवलिंगाबरोबरच गणपतीची स्वयंभू मूर्ती या ठिकाणी विराजमान आहे. याच भूमीतली, याच पाषाणाची स्वयंभू स्थापित मूर्ती आहे. ह्या मूर्तीचा महिमा खूप फार आहे. सिद्धिविनायक आहेत, तसेच ही मूर्ती पाषाणाची आहे, भारदस्त मूर्ती आहे, खूप मोठ्या स्वरूपाची आणि उजव्या सोंडेची, म्हणून सिद्धिविनायक म्हणून रावेर तालुक्यात तसेच MP मध्य प्रदेशमध्ये सुद्धा ह्या देवस्थानाची खूप म्हणजे खूप प्रसिद्धी आहे. खूप.
श्री क्षेत्र ओंकारेश्वर भोकरी येथील उजव्या सोंडेचा हा गणपती नवसाला पावणारा असण्याची भाविकांची श्रद्धा आहे.
महाराष्ट्रासह मध्य प्रदेशातूनही भक्त येथे दर्शनासाठी येतात आणि नवसही करतात. Ganeshotsav, माघी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी आणि बुधवार या दिवशीही भाविक या ठिकाणी दर्शनासाठी लाभ घेतात.
आता सांगायचं म्हणजे कसं आहे की हे जे सर्व सिद्धिविनायक आहेत हे संपूर्ण आपण जो नवस मानाल त्या नवसाला पूर्ण पावतात. आपण ह्या ठिकाणी मध्य प्रदेश आणि आपल्या भागातले बहुतेक भाविक ह्या ठिकाणी दर चतुर्थीला येतात. अंगारकीला फार विशेष गर्दी असते. प्रत्येक चतुर्थीला तर येतातच, पण बाकी अंगारकी चतुर्थी हे जे मेन मेन जे आहेत मेन चतुर्थी त्यावेळेला खूप म्हणजे मंदिरात पाय ठेवायला जागा नसते, एवढी गर्दी असते.
जवळपास मी इथं 1999 सालापासून येतो आहे आणि मी जे काही मनात श्रद्धा मानले म्हणजे नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती, तर तशी या गणपतीवर माझी खूप म्हणजे श्रद्धा आहे. आणि दिवसेंदिवस प्रत्येक माझे कार्यसिद्धीला नेणारा गणपती असं नवसाला पावणारा गणपती म्हणून अशी मला वाटते श्रद्धा गणपती.
या मंदिर परिसरात भगवान श्री शिवशंकर, देवी पार्वती, गणपती, कार्तिक स्वामी, नंदी, नाग अशी शिवच परिवारातील सर्वच देवतांची मंदिरे एकाच परिसरात आहेत. जवळपास 100 किलोमीटरच्या परिसरात असे एकत्रित मंदिर असलेली तीर्थक्षेत्र कुठेही नाही अशी भाविकांची श्रद्धा आहे. येथून शेजारी खळाळून वाहणारी भोकरी नदी, अतिशय निसर्गरम्य असा परिसर, यामुळे भाविक येथे मोठ्या संख्येने येतात.